नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे वन वर्ड सबस्टिट्यूशन बघतो आहोत. सेट सी आहे की एखादं एक्सप्लेनेशन दिलेलं असेल त्यासाठी आपल्याला कुठला एक वर्ड यूज करता येतो, म्हणून याला म्हटलेलं आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन. तर सुरुवात करूया आपण, कुठले कुठले वर्ड्स यामध्ये आपल्याला बघायचे आहेत. सुरुवातीला नंबर 1 ला बघूया. बघा, बायोलॉजी. आता बायोलॉजीचं स्पेलिंग बघा, BIOLOGY, biology. याचा मिनिंग आहे the scientific study of living organisms, plants and animals. म्हणजेच काय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स विषयीचा स्टडी करणारा एक सब्जेक्ट आहे ज्याला जीवशास्त्र. जीवशास्त्रामध्ये प्लांट्स आणि ॲनिमल्स आले. यात समोर जर म्हटलं मग परत झुलॉजी आणि बॉटनी जे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. एक्झाम्पल बघा, she is studying biology. B should be capital O here, सब्जेक्टचं नाव आहे त्यामुळे बायोलॉजी असं पाहिजे ते. Biology to become a doctor. त्यानंतर आहे bourgeois, BOURGEOIS, bourgeois. English meaning आहे middle class person often concerned with material possessions and social status. मध्यमवर्गीय, bourgeois society. Example, his lifestyle reflects typical bourgeois values. Spelling बघा बरं काय, BOURGEOIS, bourgeois. Next बघूया आपण क्रेड्युलस. आता क्रेड्युलस कशासाठी one word? Too ready to believe things without evidence. लवकर विश्वास ठेवणारा भोळा, म्हणजे कशावरती विश्वास ठेवणे विदाउट एनी एव्हिडन्स. आणि एक्झाम्पल बघा, the credulous child believed every story he heard. Credulous child म्हणजे कसा, लक्षात घ्या, too ready to believe things without evidence, credulous child म्हटलं इथे. तर इथे काय येतं तुमचं ऍडजेक्टिव्ह. त्यानंतर callous, CALLOUS, callous. तर कॅलसचा मिनिंग काय होतो बघा, मिनिंग काय बघा, showing or having an insensitive and cruel disregard for others. Callous म्हणजे काय, showing or having an insensitive and cruel disregard for others, कठोर निर्दयी ज्याला आपण म्हणतो. एक्झाम्पल बघा, the callous man ignored the beggar's plea. Callous man, callous परत ऍडजेक्टिव्ह झाला इथे, की तो निर्दयी आहे, कुणाचे ऐकायला तयार नाही, कठोर असा व्यक्ती, इनसेन्सिटिव्ह अँड क्रुअल, क्रूर ज्याला म्हणतो आपण, ज्याला भावना शून्य असलेला असा callous, CALLOUS, callous.
नेक्स्ट बघा, Colleagues, C O colleagues, C O L L E A G U E S, colleagues. People one works with, especially in profession. सहकारी ज्याला म्हणतो आपण. एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असाल आणि तुमच्यासोबत जे काय व्यक्ती असतात बाकीचे काम करणारे, they all are your colleagues, ते तुमचे सहकारी आहेत. एक्झाम्पल बघा, She enjoys working with her colleagues. काय आहे? She enjoys working with her colleagues. ती काय करते? एन्जॉय करते. कुणासोबत काम करायला? सहकाऱ्यांसोबत. नंबर 6 काय आहे बघा, Censorious, C E N S O R I O U S. Censorious चा मिनिंग काय होतो बघा, Severely criticizing of others. Severely criticizing of, critical देखील म्हणू शकतो आपण. सिव्हिअरली क्रिटिसायझिंग अदर्स असं म्हणता येईल त्याला. दोष काढणारा, टीका टिप्पणी करणारा. The censorious teacher rarely praised her students. Censorious म्हणजे काय? All the time criticizing others, that is called what? That person is censorious, C E N S O R I O U S. Next बघा, number 7, cosmopolitan, C O S M O P O L I T A N, cosmopolitan. याचा इंग्लिश मिनिंग आहे familiar with and at ease in many countries and cultures. याचा अर्थ होतो जागतिक, सर्वदेशीय. म्हणजे कशाविषयी माहिती असणे? Different countries and cultures. Example, Mumbai is a cosmopolitan city. म्हणजे जागतिक लेवलला या गोष्टी आहेत आणि तिथे काय फॅमिलियर आहे कशासाठी की वेगवेगळे कल्चर्स ऑफ डिफरंट कंट्रीज ज्याला म्हणतो आपण. सेलिबसी, ब्रह्मचर्य, C E L I B A C Y, celibacy. The state of remaining unmarried, लग्न न करणारा ज्याला म्हणतो आपण. याचा मराठी मिनिंग आहे ब्रह्मचर्य. एक्झाम्पल काय दिले बघा, Many monks practice celibacy. Spelling लक्षात घ्या, C E L I B A C Y, celibacy is the spelling of this particular word, ब्रह्मचर्य ज्याला आपण म्हणतो. नेक्स्ट बघूया आपण नंबर 9, सर्कमलोक्युशन. काय आहे प्रोनाऊन्सिएशन, उच्चार? सर्कमलोक्युशन म्हणजेच काय? The use of too many words to express something that could be said more clearly. गोल गोल बोलणे, वळवळीत बोलणे, म्हणजे जे घुमून फिरून बोलणे थोडक्यात ज्याला आपण म्हणतो. एक थोडक्यात सांगता येणारी गोष्ट ही खूप लांबवून सांगणे. Example, the politician used circumlocution to avoid the direct question. Circumlocution म्हणजे काय? गोल गोल उत्तर देणे झालं तिथे. याचा अर्थ असा होतो एक्झाम्पल मध्ये. नंबर 10 बघा काय आहे, Consummation, CONSUMMATION, consummation म्हणजे काय? तर the point at which something is complete or finalized. असा एक पॉइंट की ज्या पॉइंटला सगळं कंप्लीट झालेलं असतं आणि सगळं फायनलाइज केलेलं असतं. पूर्तता, समाप्ती, पूर्तता किंवा समाप्ती. Example, the project reached its consummation after 5 years. The project reached its consummation after 5 years. म्हणजेच पूर्णता, समाप्ती त्यांनी काय केलेली आहे, तिथे पोहोचलेलं आहे हा प्रोजेक्ट. नेक्स्ट बघा, नंबर 11, कंटेम्पररीज म्हणजे समकालीन व्यक्ती. कंटेम्पररी, तत्कालीन, समकालीन. People living or existing at the same time. आता समकालीन व्यक्ती याचा अर्थ होतो म्हणजे people living or existing at the same time. यासाठी सिंगल वर्ड कुठला आहे? One word, contemporaries. Example दिलंय बघा, Shakespeare and Marlowe were contemporaries. William Shakespeare आणि हा जो मार्लो होता, दोघे ऑथर आहेत. हे काय होते? कंटेम्पररी, समकालीन ऑथर्स होते. त्यानंतर नंबर 12 बघा, कॉन्जेनिटल. कॉन्जेनिटलचा मिनिंग काय होतो? कंडिशन प्रेझेंट फ्रॉम बर्थ, जन्मजात अशी कंडिशन असणे, त्याला म्हणतो आपण कॉन्जेनिटल. आणि एक्झाम्पल बघा त्याचं काय आहे. The baby was born with a congenital heart defect. The baby was born with a congenital heart defect म्हणजे जन्मजात हार्टचा डिफेक्ट आहे असा त्याचा अर्थ होतो. नेक्स्ट आपण आता बघणार आहोत number 13, delegate. DELEGAT, delegate म्हणजे काय? A person sent to represent others, to assign responsibility. प्रतिनिधी, जबाबदारी सोपवणे ज्याला म्हणतो आपण प्रतिनिधी, त्याला म्हणतो आपण डेलिगेट्स किंवा डेलिगेट. डेलिगेट म्हणजे एक आणि डेलिगेट्स म्हणजे अनेक. Number 14, ecology, ECOLOGY, ecology. याचा मिनिंग काय बघा, the study of interactions between living organisms and their environment. The study of interactions between living organisms and their environment, त्याला आपण पर्यावरणशास्त्र असं म्हणतो. Example, pollution is disturbing the balance of ecology. Pollution is disturbing the balance of ecology. तर अशा पद्धतीने आपण डेलिगेट आणि इकॉलॉजी हे दोन इथे वर्ड्स बघितलेले आहेत वन वर्ड सबस्टिट्यूशनसाठी. नेक्स्ट बघा, नंबर 15, सर्कमस्पेक्शन. सर्कमस्पेक्शनचं कशासाठी वर्ड या बघा, the quality of being careful and considering all circumstances before acting.
म्हणजे सावधगिरी बाळगणे, केअरफुल असणे. जे काय तिथे परिस्थिती असेल, कुठलेही ऍक्ट करण्याच्या अगोदर सगळी सावधगिरी पाळणे. ऍक्ट करण्याच्या अगोदर म्हणजे इथे काय होतं, तिथले सर्कमस्टान्सेस बघायचे, त्यानंतर केअरफुल असायचंय, the quality of being careful, म्हणजे सावधगिरी बाळगणे. Example, the lawyer handled the case with great circumspection. Great circumspection. त्यानंतर नंबर 16, इंट्रॉस्पेक्शन. English Meaning काय याचा? हा वन वर्ड कशासाठी आहे? तर यासाठी the process of examining one's own thoughts and feelings. स्वतःच परीक्षण करणे म्हणजे ज्याला आत्मपरीक्षण असं म्हणतो आपण. Example, after his failure he spent days in introspection. After his failure he spent days in introspection. Next बघा number 17, retrospection. RETROSPECTION. काय आहे retrospection? Meaning the act of thinking about past events, म्हणजे भूतकाळाचा विचार करणे, retrospection. Example, in retrospection she realized her mistakes. Number 18, immovable. Immovable, unable to be moved or fixed असा अर्थ होतो, हलवता न येणारा, अचल. Example, the rock was too heavy to lift, it seemed immovable. The rock was too heavy to lift, उचलता येत नव्हता, तिथला जो खडकाचा भाग होता म्हणजे तो इमुव्हेबल होता. नेक्स्ट बघा नंबर 19, अनॅनिमस. अनॅनिमस म्हणजे काय? फुली इन अग्रीमेंट, एकमताने. अनॅनिमसली आपण म्हणतो बघा, म्हणजे अनॅनिमस म्हणजे काय होतं तर एकमताने, fully in agreement. The decision was unanimous among the committee members, म्हणजे एकमताने त्यांनी तो डिसिजन घेतला कमिटी मेंबर्सने. इनडिफॅटिगेबल. इनडिफॅटिगेबलचा मिनिंग होतो persisting tirelessly, never getting tired. त्याचा वन वर्ड काय त्यासाठी? इनडिफॅटिगेबल. मराठी मिनिंग आहे आता थकून न जाणारा. आणि एक्झाम्पल काय दिलंय? She is an indefatigable social worker. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे वर्ड्स इथे बघितलेले आहे. So thank you for attending this session.